सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील लक्ष्मीवाडी संवत्सर शिवारात एका 65 वर्ष वयोवृद्ध इसमाने रेल्वे लाईनवर झोपून आपली जीवनयात्रा संपविल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गोविंद बाबूराव रक्ताटे असं मयत इसमाचं नाव असून ते कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील कांचनवाडी येथील रहिवासी आहेत. सदर घटनेनं तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की संतोष कुमार मोतीलाल उत्तम, वय 56, उपप्रबंधक, रेल्वे स्टेशन कोपरगाव यांनी शहर पोलीस स्टेशनला खबर दिली आहे की आज शनिवार दिनांक 20 जुलै 2024 रोजी सकाळी 10:45च्या सुमारास एका इसमानं रेल्वेसमोर येऊन झोपून रेल्वेखाली आत्महत्या केली आहे. सदर खबरीवरून शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह व घटनास्थळाचा पंचनामा केला असून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सदर अनोळखी इसमाची उशिरा ओळख पटली असून गोविंद बाबूराव रक्ताटे, राहणार कांचनवाडी, कोकमठाण असं सदर मयत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable JP Tamnar हे करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपर.